आत्ताची सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्यासह त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. कोकाटे बंधूंना 2 वर्षाचा कारावास आणि 50,000 रुपयाचा दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. 1995 ते 1997च्या दरम्यान Manikrao Kokate आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांनी शासनाकडून ज्या सदनिका मिळतात त्या सदनिका घेतल्या होत्या. त्यासाठी त्यांनी आमचं उत्पन्न कमी आहे आणि आम्हाला दुसरं घर नाहीये अशा स्वरूपाची माहिती दिली होती. मात्र त्यावेळी तत्कालीन अधिकाऱ्यांनी या संदर्भातील तक्रार केलेली होती. कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आलाय. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांची याचिका दाखल केली होती.
मॅडम, आम्ही रोजचे, काही काळजी करू नका.
शांत शांत शांततेने घ्या, शांत.
2 मिनिटं, बूम खाली कर रे, जीचा बूम, बूम खाली कर रे.
शांत शांत शांत, गर्दी करू नका, गर्दी करू नका. मी सगळ्यांना बॅट देतो, गर्दी करू नका.
साहेब, नेमकं काय प्रकरण आणि काय नेमकी शिक्षा सुनावण्यात आली, आपल्याकडनं काय नेमकं?
हे बघा की ही राजकीय केस होती. गेल्या 30 वर्षापूर्वी ही केस रजिस्टर झालेली आहे. त्यावेळेस दिघोळे साहेब राज्यमंत्री होते. माझं आणि दिघोळे साहेबांचं राजकीय वैर होतं आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती ही केस केलेली होती. त्या केसचा निकाल 30 वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे. मेहरबान न्यायालयाने त्यांचा निकाल सुनावलेला आहे. निकालपत्र हे मोठं आहे, 40 पानाचं आहे. मी अजून वाचलेलं नाही. वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेल आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपल्याकडनं जामिनासाठी काही या ठिकाणी?
हा, जामीन तर नियमाने कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे.
साहेब, पण जे सरकारी पक्ष होतं त्यांचं असं म्हणणं होतं की आपण उत्पन्न कमी दाखवलं आणि सरकारचे सदनिका ह्या लाटल्यात आणि जे 4 फ्लॅट घेतलेले होते त्यापैकी चारीचे चारी आपण आणि आपल्या भावाने
नाही, आता त्या संदर्भात मी अजून जजमेंट वाचलेलं नाही. सरकारी वकिलांचं काय म्हणणं आहे तेही मला माहिती नाही. मी जजमेंट वाचलेलं नाही आणि ते जजमेंट वाचलं की मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी न्यूज देऊ शकतो.
नाही, पण आपल्या शिक्षेची जी आता हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर आता राजीनाम्याची मागणी देखील लगेच
होऊ शकतं ना, काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते, पण त्यासाठी अपीलेट प्रोव्हिजन आहेत. राजकीयदृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे, हायकोर्टामध्ये जाणार आहे. त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल सुनावण्याचा अधिकार आहे तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक बनून. तेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये न्याय मागणार.
साहेब, पण गेल्या काही वर्षांपासून जर बघितलं तर कृषी मंत्री अब्दुल सत्तार असतील, नंतरच्या काळामध्ये धनंजय मुंडे असतील आणि आता तुम्ही एकूणच कृषी मंत्री ही जी
अहो, पण हे आज उपलब्ध झालेलं नाही ना. हे कृषी मंत्री झाल्यानंतर हे प्रकरण मुळात 30 वर्षापूर्वीच आहे. त्यामुळे आज झाले, ज्यावेळेस मी राजकारणात जस्ट प्रवेश केला होता, मी त्यावेळेस आमदार सुद्धा होतो की नव्हतो मला माहित नाही. त्यामुळे तो काळ आणि आजचा काळामध्ये फरक आहे. त्याच्यानंतरच्या काळामध्ये दिघोळेंचे आणि माझे संबंध सलोख्याचे पण निर्माण झाले. पण कायदेशीररित्या एखादी केस रजिस्टर झाल्यानंतर जो काही नियम असतो त्या नियमान्वये ती प्रोसेस होत असते. उशिरा प्रोसेस झाली, त्यामुळे आज निकाल लागलेला आहे. आज निकालामध्ये मेहरबान न्यायालयाने जो काही शिक्षा सुनावली त्या संदर्भात मी रितसर या ठिकाणी जामीन घेतलेला आहे आणि आपल्या या ठिकाणी जाणार आहे.
शिक्षेविरोधात मी हायकोर्टात जाणार असंही कोकाटे म्हणाले. हे प्रकरण 30 वर्षापूर्वीचं आहे असंही त्यांनी सांगितलंय. बनावट कागदपत्राच्या आधारे सदनिका लाटल्याच्या प्रकरणात 2 वर्ष कारावासाची शिक्षा झाल्यानंतर महाराष्ट्राचे कृषी मंत्री ॲडव्होकेट Manikrao Kokate यांनी वकिलामार्फत जामिनासाठी केलेला अर्ज अखेर न्यायालयाने मंजूर केलाय. शिक्षेच्या निकालाविरोधात उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचे ॲडव्होकेट कोकाटे यांनी म्हटलंय.
कोकाटे आणि त्यांचे भाऊ जे आहे विजय शिवाजी कोकाटे, ह्या दोघांना शिक्षा सुनावण्यात आली. आणि असाही आरोप होता की आरोपी नंबर 3 आणि 4 यांच्या लाभात जे घर दिलेलं होतं ते सुद्धा त्यांनी यांच्या फेवरमध्ये केलं आणि त्याच्यात पण इलिगल कन्स्ट्रक्शन केलेलं आहे असं पण त्या तक्रारीमध्ये नमूद केलेलं आहे.
पण मग आता हे जे 3 आणि 4 नंबरचे आरोपी आहेत, तर ते तिथे राहतात का त्यांचं घर पण इथे?
नाही, ते नाही राहत. हे 1 नंबरचे जे आहे ना हेच त्याचा उपभोग होतो.
माणिकराव.
भाष्य करणार नाही. अपीलेट प्रोव्हिजन ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपण माझी बाईट घ्या किंवा आमच्या वकिलाबरोबर बोला, ते तुम्हाला सविस्तर सांगतील.
विरोधकांकडनं आपल्या राजकीय भवितव्य प्रश्नचिन्ह उपस्थित आहे.
जाऊ द्या तो मी अरे
2 वर्षाची शिक्षा झाली, त्यामुळे आपल्याला पद सोडावं लागेल असं देखील म्हटलं जातंय. काय
ते काय म्हणतात मला तपासून घ्यावं लागेल कायदेशीर.
न्यायालयाच्या निकालामुळे आपल्या राजीनाम्याची मागणी होऊ शकते, परंतु अपिलात जाण्याची तरतूद आहे. राजकीयदृष्ट्या देशात अशा प्रकारे अनेक निकाल झालेले आहेत. आपण अपिलात जाणार आहोत. न्यायालयाला निकाल सुनावण्याचा अधिकार आहे. तसाच आपणास वरिष्ठ न्यायालयात दाद मागण्याचा सुद्धा अधिकार असल्याचे कृषी मंत्री कोकाटे यांनी सांगितलंय.